हाय, आज आपण बघणार आहोत मस्त असे जबरदस्त एकदम क्रंची आणि crispy restaurant style soya nuggets कसे बनवायचे ते. अगदी जबरदस्त आणि कुरकुरीत बनतात, अगदी सोप्या पद्धतीने आणि एकदम झटपट वेळेत बनतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे घेतलेला आहे एक मी बाऊल, त्यामध्ये आपण एक वाटी सोयाबीन घेणार आहोत आणि आपण त्यामध्ये एकदम गरम गरम मस्त पाणी घालायचं आहे, जेणेकरून आपले सोयाबीन हे मस्त फुललं जाईल. एक पंधरा मिनटं आपण हे असंच ठेवणार आहोत. गरम पाणी टाकायचं आहे, जेणेकरून गरम पाण्याने ते मस्त फुललं जातं आणि मस्त भिजून निघतं. अशा प्रकारे आपण ते पंधरा मिनटं आपण त्याला असंच ठेवणार आहोत, मस्त फुलून द्यायचं आहे. अशाच प्रकारे बघा तुम्ही, एकदम जबरदस्त असं आपलं सोयाबीन भिजून झालेलं आहे, मस्त असं फुललं गेलेलं आहे. आता आपण त्यामधलं सर्व पाणी हे काढून घेणार आहोत. अशा प्रकारे एका चाळणीमध्ये आपण ते काढून घ्यायचं आहे बघा. आणि पुन्हा एकदा आपण हाताने त्याला पूर्णपणे असं प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून बाकीचं शिल्लक राहिलेलं पाणी सर्व निघून जाईल. अजिबात पाणी त्यामध्ये ठेवायचं नाही, कारण आपल्याला ते मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पूर्णपणे पाणी त्याचं काढून घ्यायचं आहे. खूप छान असे भिजले आहेत बघा सोयाबीन. सर्व सोयाबीनचं पाणी काढून झालेलं आहे. आता आपण एक घेणार आहोत मिक्सर जार, त्यामध्ये आपण हे सोयाबीन पूर्णपणे बारीक फिरवून घ्यायचं आहे, मस्त एकदम. जाड नाही ठेवायचं आहे बघा, मस्तपणे एकदम अशा प्रकारे बारीक फिरवून घ्यायचं आहे. आता आपण एका बाउलमध्ये ते काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बघा मी सर्व एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. एकदम मस्त असं झालेलं आहे बघा, एकदम मऊसर असं आणि एकदम खुसखुशीत लागत आहे हाताला, एकदम मस्त असं कोरडं कोरडं झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये घालणार आहोत एक तीन मिरच्या बारीक खुडूक केलेल्या, बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेला अद्रक, बारीक चिरूनच घालायचं आहे बघा, धनेपूड, लाल तिखट तुम्हाला चवीनुसार घालायचं आहे, कितपत तिखट आवडतं ते, आणि चवीनुसार मीठ. आणखीन क्रिस्पी बनवण्यासाठी चिली फ्लेक्स. आणि आपण यामध्ये घालणार आहोत दोन बटाटे उकडलेले, जे मी बारीक करून घेतलेले आहे मिक्स, आणि बारीक केलेली कोथिंबीर.
आता कालून घ्यायचं आहे बघा. आता आपण त्यामध्ये घालणार आहोत एक तीन ते चार चमचे कॉर्नफ्लॉवर. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही येथे तांदळाचं पीठही वापरू शकता. कॉर्नफ्लॉवरने त्या सगळं एकजीव होऊन येतं आणि आपलं मिश्रणही मस्त बनतं. एकदम क्रिस्पी जर तुम्हाला नटगेट्स पाहिजे असेल तर तुम्ही तिथे कॉर्नफ्लॉवरचा वापर करायचा. मस्त असे क्रिस्पी बनले जातात. आणि बघा अशाच प्रकारे आपण त्याचे एक छोटे छोटे गोल करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर पाहिले असेल तर पूर्ण गोल आकाराचे हे बनवून घेऊ शकता आणि तुम्हाला जर एकदम हॉटेलसारखे नटगेट्स पाहिजे असेल तर तुम्ही अशा प्रकारे त्याला शेप द्यायचा आहे. बघा मी सर्व नटगेट्स अशा प्रकारे बनवून घेणार आहेत. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही असाही आकार देऊ शकता. मस्त एकदम परफेक्ट असं हाताला मऊसर लागत आहे बघा. अशा प्रकारे मी सर्व बनवून घेतलेले आहेत. आता आपण इथे घेणार आहोत पुन्हा एकदा कॉर्नफ्लॉवर. एक चार ते पाच चमचे कॉर्नफ्लॉवर आहे बघा आणि त्यामध्ये घालायचं आहे पाणी. मस्त असं त्याची छान पेस्ट बनवून घ्यायची आहे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, अशा प्रकारे बनवायचे आहे. परफेक्ट. त्यात घालायचं आहे मीठ, चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही त्यामध्ये एकदम लाल तिखट, काळी मिरपूडही वापरू शकता. आणि आता आपण येथे घेतलेले आहेत मक्याचे पोहे, जे आपण चिवड्यासाठी वापरतो, प्रत्येकालाच माहीत असतील हे. ते अशा प्रकारे वाटीने पूर्णपणे बारीक करून घ्यायचे आहेत. मस्त एकदम आपले नटगेट्स आणि क्रंची क्रंची आणि क्रिस्पी बनतात. मस्त बारीक करून घेतलेले आहेत बघा. आणि आता आपण घेणार आहोत यामध्ये डीप करून, अशा प्रकारे डीप करायचं आहे आणि मक्याच्या पोह्यामध्ये टाकायचं आहे. परफेक्ट. मस्त असं सर्व बाजूंनी त्याला लावून घ्यायचे आहेत पोहे.
जबरदस्त तुम्ही बघा, एकदम भारी दिसत आहे. एकदम आपण जे नटगेट्स हॉटेलमध्ये बघतो सेम तसेच आहेत. परफेक्ट. अशाच प्रकारे आपण सर्व बनवून घेणार आहोत. बघा नटगेट्स येथे सर्व त्यामध्ये अशा प्रकारे डीप करून यामध्ये बुडवून घ्यायचे आहेत. परफेक्ट. आता आपण तळून घेणार आहोत. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही फ्रायही करू शकता किंवा मस्त असे तळूनही घेतले तरी एकदम जबरदस्त बनतात. अगदी आपण जे हॉटेलमध्ये खातो सेम त्या स्टाईलचे नटगेट्स आहेत बघा. एकदम जबरदस्त क्रिस्पी आणि क्रंची झालेले आहेत. कलरही खूप सुंदर झालेला आहे बघा, एकदम जबरदस्त दिसत आहेत. अशाच प्रकारे आपण सर्व नटगेट्स येथे तळून घ्यायचे आहेत. मस्त कलर त्याचा चेंज झालेला आहे बघा, एकदम परफेक्ट. सर्व तळून घेऊयात आता. आणि अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी दिपाली शिंदे व्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघा. सर्व तळून झालेले आहेत आणि मस्त जबरदस्त आपलं इथे रेसिपी एकदम रेडी आहे. तुम्ही बघत आहात. आणि टोमॅटो सॉस बरोबर तर आहा एकदम जबरदस्त. नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. आवडल्यास लाईक करा. Thank you.